Pune आणि पिंपरी चिंचवडच्या जनतेने सर्व राजकीय आडाखे मोडीत काढत भाजपला जे अनपेक्षित आणि अभूतपूर्व यश दिलंय ती आमच्यावरील विश्वासाची पोचपावती आहे. या विश्वासाला पात्र ठरवण्यासाठी महापौर निवड झाल्यानंतर दुसऱ्याच दिवसापासून मी स्वतः पुण्याच्या मैदानात उतरणार आहे. या शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यावर विशेष लक्ष ठेवणार असल्याचं स्पष्ट संकेत दिलेत. पुणे महापालिकेच्या निवडणुकीत विजय मिळवलेल्या नवनियुक्त नगरसेवकांशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. यावेळी माध्यमाशी बोलताना त्यांनी आगामी काळातील भाजपची रणनीती आणि विरोधकांच्या टीकेला सडेतोड उत्तर दिलंय. निवडणुकीत विजय झालेल्या उमेदवारांना पालिकेची पायरी चढण्यासाठी आणखीन वीस ते बावीस दिवसांची प्रतीक्षा करावी लागणार आहे. महापौर पदाची आरक्षण सोडत शासनाने काढली नसल्याने उमेदवारांना महापौर निवडीनंतरच नगरसेवक पदाचा मान स्वीकारता येणार आहे. सरकार येत्या तीन ते चार दिवसात आरक्षण सोडत काढणार असून त्यानंतर मुख्य सभा बोलवणे, निवडणूक निर्णय अधिकारी नियुक्त करणे तसेच निवडणुकीचा कार्यक्रम राबवणे यासाठी पंधरा दिवसांचा कालावधी लागणार आहे. महापौर निवडीची पहिली मुख्य सभा झाल्यानंतरच निवडलेले उमेदवार नगरसेवक होतात. त्यामुळे निवडून आल्यानंतर त्यांना काही काळ थांबावे लागणार आहे. बारामतीत कृषी प्रदर्शनाच्या पार्श्वभूमीवर गोविंद बागेत शरद पवार यांच्या निवासस्थानी दोनही राष्ट्रवादी नेत्यांची बैठक काल पार पडली. या बैठकीत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, जयंत पाटील याशिवाय कृषीमंत्री दत्ता भरणे उपस्थित होते. या बैठकीनंतर शशिकांत शिंदे यांनी आगामी निवडणुका एकत्र लढत असल्याचं स्पष्ट केलं. येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणूक दोनही राष्ट्रवादी एकत्र लढणार असल्याचं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी केलं. त्यासोबतच राष्ट्रवादीच्या एकत्र येण्याबाबत कोणत्याही प्रकारची चर्चा झाली नसल्याचं सांगत त्यांनी महानगरपालिका निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाचं आत्मचिंतन करू आणि पुढे जाऊ असं देखील म्हटलंय. पुणे महापालिकेच्या नवीन सभागृहात तब्बल अठ्ठ्याऐंशी महिला नगरसेविका असणार आहेत. पालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या संख्येने नगरसेविका असणार आहे. महापालिकेच्या एकशे पासष्ट जागांसाठी तीनशे पन्नास महिला उमेदवार रिंगणात होत्या. त्यातील अठ्ठ्याऐंशी महिला निवडून आल्या असून सभागृहात नारी शक्तीचा आवाज घुमणार आहे. यामुळे सत्ताधारी पक्ष महिला शक्तीचा सन्मान करण्यासाठी महापौरपद महिला नगरसेविकेला देऊ शकतात. पालिकेत सत्याहत्तर पुरुष नगरसेवक निवडून आलेत. निवडणुकीसाठी एकूण जागांमधील पन्नास टक्के म्हणजेच त्र्याऐंशी जागा महिलांसाठी राखीव होत्या. अनेक राजकीय पक्षांनी यंदा खुल्या वर्गातील जागांवरही महिलांना संधी दिली होती. त्यामुळे यावर्षी राखीव जागांपेक्षा पाच अधिक महिला सदस्या निवडून आल्या आहेत. त्यातील सर्वाधिक सदुसष्ट महिला उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या आलेल्या आहेत.
Pune महापालिका निवडणूक निकालानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पुण्यात आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी महापालिका हे आपलं कमिशन नाही आणि महापालिका हा आपला व्यवसाय देखील नाही, पालिका हे आर्थिक सामाजिक विकासाचं माध्यम आहे, त्यामुळे पारदर्शकपणे प्रामाणिकपणे काम पार पाडणं आवश्यक आहे. कोणी कितीही मोठा असला तरी कोणाचाही उन्माद गैरकारभार खपवून घेतला जाणार नाही, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यातील नवनिर्वाचित नगरसेवकांना दिला. पुणे जिल्हा परिषद निवडणुकीचे बिगुल वाजण्यापूर्वीच जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापू लागलंय. या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र लढण्याची दाट शक्यता असून आज दोनही पक्षांच्या प्रमुख नेत्यांमध्ये जागा वाटपाच्या निकषांवर महत्त्वाची बैठक पार पडली. या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र लढण्याची दाट शक्यता असून दोनही पक्षांच्या प्रमुख नेत्यांमध्ये जागा वाटपाच्या निकषांवर महत्त्वाची बैठक पार पडली. मात्र या सर्व प्रक्रियेत राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत न घेण्याचा सूर उमटला. पुणे जिल्हा परिषदेमध्ये देखील भाजप शिवसेना एकत्र निवडणुका लढवणार असल्याचं स्पष्ट संकेत यातून आता मिळत आहेत. यंदा मुंबई महानगरपालिकेत कोणत्याही परिस्थितीत आपलाच महापौर बसवायचा असा ध्यास भाजपने मनी बाळगलाय आणि मुंबईच्या निवडणुकीत एकोणनव्वद वॉर्ड जिंकून पक्ष या स्वप्नाच्या जवळही पोचलाय. एकनाथ शिंदे यांचे एकोणतीस नगरसेवक सोबत असल्याने मुंबई महानगरपालिकेवर शिवसेना भाजपची सत्ता येणार हे जवळपास निश्चित आहे. नेमक्या याच वेळी एकनाथ शिंदे यांनी भाजपची गरज ओळखून एक मोठा डाव टाकलाय. एकनाथ शिंदे यांच्याकडून मुंबईच्या महापौर पदाची मागणी केली जाऊ शकते असं म्हटलं जातंय. यंदाचं वर्ष हे बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे, त्यामुळे बाळासाहेबांची ही इच्छा पूर्ण करा आणि शिवसेनेला अडीच वर्ष महापौर पद द्या अशी भावनिक साथ एकनाथ शिंदे यांच्याकडून घातली जाऊ शकते. याशिवाय स्थायी समितीचे अध्यक्षपद आणि सदस्य पदांवरही शिंदे सेनेकडून दावा केला जाऊ शकतो. तसे घडल्यास मुंबईच्या राजकारणात नवी रंगत निर्माण होऊ शकते. पनवेलवरून अक्कलकोटला देवदर्शनाला जाताना भाविकांवर काळाने घाला घातलाय. पुणे सोलापूर महामार्गावर मोहोळमध्ये एका कारचा शनिवारी रात्री भयंकर अपघात झालाय. या अपघातात पाच जणांचा जागेवरच मृत्यू झालाय, तर एक महिला गंभीर जखमी झाली आहे. जखमी महिलेवर मोहोळमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृतांमध्ये तीन पुरुष आणि दोन महिलांचा समावेश आहे. सर्वजण पनवेलहून एर्टिगा कारने अक्कलकोटला देवदर्शनाला जात होते. त्यावेळी मोहोळमधील देवडी पाटी या ठिकाणी हा भयंकर अपघात झालाय. राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करण्याची पद्धत यापुढे बदलणार आहे. आणखी एक महत्त्वाचा बदल म्हणजे महामार्गावर टोल भरण्याची पद्धतही पूर्णपणे बदलली जाणार आहे. केंद्र सरकार एक एप्रिलपासून राष्ट्रीय महामार्ग टोल प्लाझावर रोख पैसे भरणे बंद करण्याची तयारी करतात. म्हणजेच आता लांब रांगेत वाट पाहण्याचा आणि रोख पैसे भरण्याचा त्रास, याशिवाय टोल बूथवर थांबण्याची सक्ती यापुढे संपणार आहे.
नवीन प्रणाली अंतर्गत वाहन चालकांना फक्त फास्टॅग किंवा युपीआयद्वारे टोल शुल्क भरावे लागेल, जे डिजिटल प्रवासाच्या दिशेने एक मोठं पाऊल आहे. या नवीन निर्णयामुळे केवळ पैसे वाचणार नाहीयेत, तर प्रवासाचा वेळही कमी होईल आणि त्याचबरोबर प्रवास करणं सोपं होईल असा सरकारचा विश्वास आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ग्रीनलँडचे अमेरिकेत पूर्ण विलिनीकरण करण्याची घोषणा केली आहे. त्यांनी ग्रीनलँडच्या विक्रीला विरोध करणाऱ्या डेन्मार्क आणि इतर युरोपीय देशांवर कर लादण्याची धमकी दिली आहे. सोशल मीडिया पोस्टमध्ये ट्रम्प यांनी घोषणा करत एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून Denmark, Norway, Sweden, France, Germany, United Kingdom, Netherlands आणि फिनलंड या ठिकाणाहून अमेरिकेत येणाऱ्या सर्व वस्तूंवर अतिरिक्त दहा टक्के कर लादला जाणार असल्याचं म्हटलंय. ट्रम्पच्या धमकीला फ्रान्सचे अध्यक्ष एमॅन्युअल मॅक्रोन यांनी थेट प्रत्युत्तर दिलंय. युक्रेनमध्ये, ग्रीनलँडमध्ये किंवा इतर कुठेही अशा परिस्थितीत कोणताही धोका किंवा धमकी आपल्यावर प्रभाव पाडू शकत नाही, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय.